तरुण मित्रांनो, प्रथम आपण सुदृढ झाले पाहिजे, धर्माचरण नंतर करता येईल. माझे तुम्हाला एवढेच आग्रहाचे सांगणे आहे की सामर्थ्याची उपासना करा. गीतेचा अभ्यास करून तुम्ही परमेश्वराच्या जितके जवळ जाल त्यापेक्षा फुटबॉलच्या मैदानावर शरीर संपदा कमवून जास्त जवळ जाल. आपले मज्जातंतू शक्तिसंपन्न करा. आपल्याला लोखंडी स्नायू व पोलादी मज्जातंतू हवे आहे. आपण पुष्कळ दिवस रडलो, आता रडणे पुरे. आता आपल्या पायावर उभे राहा व मनुष्य बना. कशाचेही भय बाळगू नका. तुमच्या हातून अपूर्व कार्य होऊ शकेल. ज्या क्षणी तुम्ही भयभीत व्हाल त्याच क्षणी तुमची शक्ती नष्ट होईल. जगातील सर्व दुःखांचे मूळ कारण भय हेच आहे. भय हीच सर्वात जास्त खुळचट अशी समजूत आहे. आज अत्यावश्यकता आहे गीतारूपी सिंहनाद करणाऱ्या श्रीकृष्णांची पूजा, धनुर्धारी राम, महावीर हनुमान, कालीमाता यांची पूजा करण्याची. तेव्हाच कुठे लोक मोठ्या उत्साहाने कर्म करून शक्ती संपन्न होतील. सारा देश तमोगुणाने गुदमरून गेला आहे. मनुष्याला कार्य करण्याची प्रेरणा कशापासून मिळते? तर सामर्थ्यापासून. सामर्थ्य हे पुण्य आहे तर दौर्बल्य हे पाप आहे. आत्ता आपण जे प्रेरणादायी विचार ऐकले ते विचार आहेत अमेरिकेतील शिकागोमध्ये विश्वधर्म परिषदेत वैदिक धर्माचे नेतृत्व करणाऱ्या भारतीय मातेचे पुत्र तेजपूज्य स्वामी विवेकानंद यांचे. स्वामी विवेकानंद यांचे कोट्स आपल्याला आवडले असल्यास लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये स्वामी विवेकानंद यांच्याविषयी आदरभाव प्रकट करा. धन्यवाद.